तिसऱ्यांदा ते होणार आहे.
तुम्हाला आहे ना उद्या येऊन भेटता का?
आणि याचा एक आनंद आम्हाला या ठिकाणी की अजितदादांनी जे या ठिकाणी या परिसरामध्ये पिंपरी चिंचवड शहर घडवलं, ते घडवण्यामागं त्या ठिकाणी असणारा जो परिसर आहे तो एक चांगल्या प्रकारे करण्याचं काम दादांनी केलेलं आहे.
कार्यक्रम तुम्ही जा जायला कुठे?
आणि आज शिवाजीदादा त्या ठिकाणी महायुतीचा म्हणून आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पुरुष उमेदवार म्हणून त्या ठिकाणी दादा आहे.
चालेल ना.
आणि दादा ज्यावेळेस तीन वेळा खासदार होते, चौथ्यांदा आपल्याला खासदार करायचे आणि या केंद्राचे मंत्री म्हणून आपल्याला पाहिजे.
संध्याकाळी अकरा वाजता.
त्यासाठी आपल्याला मनापासून सर्वांनी त्या ठिकाणी काम करणं गरजेचं आहे. कारण पिंपरी चिंचवड शहरामध्ये एक भोसरी मतदारसंघामध्ये मी सातत्याने गेली चार वेळा दादा उभे राहिले, त्यावेळेस सुद्धा दादा आघाडीवरती आहे. ज्या पद्धतीने अजित गव्हाणेंनी सांगितलं की आता राष्ट्रवादी एकत्र आल्यामुळं आपल्याला या परिसरामध्ये एक लाखापेक्षा जास्त लीड तुम्हाला देता येईल याची खात्री आमच्यासारख्या कार्यकर्त्याला वाटते. का ते कॉस्मोपॉलिटिशियन शहर असल्यामुळे या परिसरामध्ये एक चांगल्या प्रकारे मुस्लिम समाज जास्त आहे, मी असेल किंवा इरफानभाई, आम्ही सर्वजण, मग मागासवर्गीय समाजाचे अनेक आहेत, इतर जाती समाजाचे सुद्धा लोक बरीचसे आहेत, पण काम करत असताना आदरणीय नरेंद्र मोदी आणि या परिसरामध्ये काम करणे आमच्या जिल्ह्याच्या माध्यमातून पिंपरी चिंचवड शहर पाहिल्यानंतर अजितदादांनी जे घडवलेलं शहर आहे त्या शहरावरती त्या ठिकाणी असणारा दादांचा विश्वास आणि दादांच्यावरती असणारा नागरिकांचा विश्वास, ते सर्वच समीकरण त्या ठिकाणी अजित अजितदादांच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला मतदान शंभर टक्के होईल याची खात्री माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. अनेक काही प्रश्न असतील ते प्रश्न नंतरच्या काळामध्ये येतील, पण आपल्याला भविष्यामध्ये येणारी जी निवडणूक आहे ती सर्वांनी त्या ठिकाणी एकजुटीने आपल्याला घड्याळाच्या चिन्हासमोर बटन दाबायचे आणि आदरणीय shivajiadhalrao Patil यांना प्रचंड बहुमताने निवडून द्या अशी आपल्या सर्वांना विनंती करतो. पुन्हा एकदा दादा या परिसरामध्ये आले, दादांचं मनापासून स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.